महाराष्ट्रात अनेक वारकरी पाय पंढरपूरला विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी जातात. महाराष्ट्रात आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. आज मी आपल्यासमोर संत तुकाराम महाराजांचा अभंग सादर करणार आहे. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर तसे अंकुशाचा मार, ऐरावत रत्न थोर तसे अंकुशाचा मार. ज्याचे अंगी मोठेपणा तया यातना कठीण, तुका म्हणे जाण व्हावे लहानाहुनी लहान, व्हावे लहानाहुनी लहान. संत तुकाराम महाराज देवाला विनंती करतात की हे देवा पांडुरंगा, मला सर्वात लहान बनव. तू मला लहानपण दे, म्हणजेच कमीपणा दे, कारण मुंगी लहान असून तिच्याकडे कोणी दखल देत नाही. तीच येथे सुखी आहे, तिला खाण्यास साखरेचा रवा मिळतो. परंतु ऐरावत हत्ती, जो 14 रत्नांपैकी एक आहे, त्याच्या नशिबी माहुताचा मारच येऊ लागला. संत तुकाराम महाराज सांगतात की जो मोठेपणा मिरवतो त्याच्या नशिबी सुख येण्याऐवजी नुकसानच होते, परंतु जो नम्र आहे त्याच्या नशिबी मात्र सुख येते. तुम्हीही नम्र बना, लहानात लहान बना, असे संत तुकाराम महाराज सांगतात. धन्यवाद.